परभणी तालुक्यातील उजळंबा येथील सरपंच आणि त्यांच्या पत्नीला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गावचे सरपंच विठ्ठल धोत्रे आणि त्यांच्या पत्नी कमलाबाई धोत्रे या आपल्या शेताकडे जात असताना शेताच्या शेजारी असलेला नाला आणि त्या नाल्यामध्ये माती बाजूला शेतकरी आपल्या शेतात टाकत होता. त्यावेळी त्यांनी शेतजमिनीची मोजणी करून घेऊया असं सांगत संबंधित व्यक्तीला माती टाकू नका असं सांगितलं. यावर संबंधितांनी फिर्यादी कमलाबाई धोत्रे आणि त्यांचे पती यांना ढकलून देत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली असून पंडित कुटुंबाने न्याय देण्याची मागणी केली आहे.
मी विठ्ठल बापूराव धोत्रे, उजळंबा राहणार असून माझी शेत न शेत गट नंबर चौवेचाळीस माझ्या मिसेसची नावाने जमीन आहे. त्या जमीनमध्ये काल मिसेस शेतात आल्यानंतर त्यांना मशीनचा आवाज आला आहे. आवाज आल्यानंतर तिथं गेले असता तिथं खोद खोदकाम चालू होतं. मशीनने इकडून माती खंदून नाला खो खोद खोदण्याचं काम चालू होतं. ते गेले असता सखाराम दत्तराव धोत्रे, राजू सखाराम धोत्रे, गणेश सखाराम धोत्रे, श्रीरंग दत्तराव धोत्रे यांनी संगनमत मिळून नाला खोदण्याचं काम कोण काय करतायत आम्ही पाहून घेऊ. त्यांना म्हणलं की आम्ही नाला खोदकाम करू नका, तुमची जो पण जिथवर जमीन आहे तिथवर करा, पण नाला खोद खोदकाम करू नका. तरी पण ते खोदकाम करायला दादागिरीच्या भाषा करू लागले, तुम्हाला काय करायचं करा, आम्ही खोदतो. असं करून माझ्या मिसेसला एक दोन ढकलून दिलं दो एक दोन वेळेस. इथे एवढं झाल्याच्या नंतर आम्ही दैठणा पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली त्यांच्या विरोधात. त्याने गुन्हा नंबर नोंद बी करून घेतली, आम्हाला दिले. पण आतापासून काही पोलीस स्टेशनचं काही कोणी आलं नाही, गेलं नाही. त्यांना म्हणलं मी जायभाये सरला, जे योग्य ते निर्णय द्या आम्हाला, ज्याची चूक असेल त्याला दोषी ठरवा.
त्याला आतापर्यंत अटक नाही केली का?
आतापर्यंत त्यांना अटक बी नाही आणि त्याला विचारपूस बी नाही आणि बोलवलं पण नाही दैठणा पोलीस स्टेशनला. पाच जणांच्या विरोधात फिर्याद देऊन बी ते पाच जण असेच मोकाट हिंडायलेत आणि वारंवार ते धमकी देतात की तुम्हाला खलास करतो, खलास करतो, काय करणार आहे, सरपंच झाला तर काय झालं.
कमलबाई विठ्ठलराव धोत्रे. शेतात येऊ लागली मी. शेत गट नंबर किती चौवेचाळीस. शेतात आल्यानं येऊ लागली मी ढोरायला पाणी पाजवायला. शेतात आल्यानं नुसती मिशन दिसली. मिशन दिसल्यामुळं मी आली. आली तर म्हणलं खंदू नका, खंदू नका म्हणले ते नाही माई शिव्या दिल्या. शिवा दिल्यानं मग म्हणलं शिवा देऊ नका काय नका, तुमचं जिथवर रान निघन तिथं आम्ही द्यायला तयार आहे, फक्त मोजमाप करा, फी भरा. तुमच्याच्यानं जरी नाही झाली तर आम्ही दोघं फी भरू. फी दोघं भरून सनी तुमचं जिथवर ईर जरी आली मधात तरी आम्ही द्यायला तयार आहे. <clears throat> मग तरी पण ऐकले नाही, ऐकले नाही. जे सी बीवाल्याला म्हणलं तर आम्ही बंद करा, बंद करा म्हणल्यामुळे ते बंद करी नाही गेला. ते म्हणाले की आम्ही येत, काय करायचे ते करा. आम्ही धमकी दिली त्यानं. धमकी दिल्यामुळं माझे पती आले. पतीला आल्या मग त्याला बी दोन तीन शिवा दिल्या, घाण घाण काय बी म्हणले. ते होते चौघंजणं. चौघंजणं होते तर आम्ही दोघंच जणं होतो. आणि मग दोघं जण होतो तर मग आम्ही याला गेलो पोलीस स्टेशनला. तिथे गेलो, तिथे गेल्यानं दिली लोन. लोन दिल्यामुळं पोलीस काय अजून आले नाही. आता येऊन सण त्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा. दैठणा पोलीस स्टेशनला गेलोत आम्ही, तक्रार दिली. तक्रार देऊन सनी आतापर्यंत कोणीच नाही आलं. येऊन सनी त्यांना आम्हाला लवकरात लवकर आमच्या जीवाला धोका आहे. धोका देऊन सनी ते म्हणाले की तुम्हाला एक ना एक ना तरी हे करू, खलास करू. असा न्याय येई नाही. पोलीसवाल्याने येऊन सनी आम्हाला न्याय द्यावा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.